नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत सुलभा ब्रह्मनाळकर मॅडम आणि त्यांनी पुस्तक लिहिलंय गोफ जन्मांतरीचे. याबद्दल आपण त्यांच्याशी बोलणार आहोत या मुलाखतीत. आणि मॅडमचा मी थोडक्यात परिचय देतो. मॅडम MD बालरोगतज्ञ आहेत, डॉक्टर आहेत मॅडम, आणि त्यांनी काही पुस्तकं इतर लिहिलेली आहेत, त्याबद्दल मी सांगतो. म्हणजे त्यांची नावं बंद खिडकी बाहेर हे एक त्यांचं पुस्तक आहे आणि डॉक्टर म्हणून जगताना जगवताना हे एक पुस्तक आहे. आणि ज्याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत ते गोफ जन्मांतरीचे हे पुस्तक आहे. हे पुस्तक 2012ला प्रकाशित झाले आहे गोफ जन्मांतरीचे. आणि या पुस्तकात मॅडमनी उत्क्रांतीचा म्हणजे इव्होल्युशनचा सिद्धांत, सजीवांची उत्क्रांती, नैतिक अनैतिक मूल्ये आणि या संदर्भातील इतर गोष्टींबद्दल लिहिले आहे. आणि पुस्तक बरेच मोठे म्हणजे जवळपास 350 पानांचे आहे. आणि पुस्तकात मॅडमनी काय काय लिहिले आहे आणि कुठले मुद्दे मांडले आहेत त्याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत. तर मॅडम, thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात.
Thank you. नमस्कार.
हो. आणि मॅडम, आपण सुरुवात अशीच करू, म्हणजे तुम्हाला स्वतःला उत्क्रांती म्हणजे इव्होल्युशन या विषयाबद्दल इंटरेस्ट का आणि कसा निर्माण झाला?
लहानपणापासून आपण सतत बघत असतो की केव्हा एखादी गोष्ट घडते तेव्हा त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण असतं. म्हणजे भूकंप होतो, ग्रहण दिसतं, इंद्रधनुष्य दिसतं, ह्याच्या पाठीमागं काहीतरी कारण असतं हे आपल्याला कळतं. पण सजीव सृष्टीच्या बाबतचे आपले जे प्रश्न असतात त्याला मात्र आपल्याला उत्तरं मिळत नाही. आपण बघत असतो घरात लहान बाळ जन्माला येतं, आपल्याला वाटतं की कुठून आलं, मृत्यू होतो, वाटतं की कुठं गेले आजोबा, किंवा आपण आसपास हजारो सजीव वेगवेगळ्या क्षमता असलेले, वेगवेगळ्या रचना असलेले आपण पाहतो. ते अगदी पावसाच्या बुडबुड्याप्रमाणे जन्माला येतात आणि नाहीसही होतात. म्हणजे कुत्र्याच्या बाळाला कुत्र्यासारखंच पिल्लू का होतं, मांजराच्या बाळाला मांजरासारखंच पिल्लू होतं. या सगळ्या गोष्टींचा आपल्याला सतत एक उत्सुकता, जिज्ञासा वाटत असते. माझ्या मनात तर हे प्रश्न लहानपणापासूनच होते. म्हणजे शास्त्रीय संगीताला जशी तंबुऱ्याची साथ कायम पाठीमागं असते, तसं माझ्या मनात हे सगळे प्रश्न सतत असायचे लहानपणापासून. आणि त्यावेळेला सगळ्या प्रश्नांना मला एकच उत्तर मिळायचं, ते म्हणजे देवबाप्पा. पण माझा स्वभाव असा होता की मला पुरावा मिळाल्याशिवाय कशावर विश्वास बसायचा नाही आणि देवबाप्पा असण्याचा तसा खात्रीलायक काही पुरावा मिळत नव्हता. मी लहानपणापासून खूप वाचत असे, म्हणजे काय हातात कंपल्सिव्ह रीडर ज्याला म्हणतात की साहित्यापासून, नाटकापासून, तत्वज्ञानापर्यंत हातात जे मिळेल ते वाचत होते. पण मला कधी त्या प्रश्नांना उत्तरं मिळाली नाहीत.
नंतर मग मी मेडिकलला गेले. त्यावेळेला शवविच्छेदन केलं. प्रत्येक अवयवाची रचना वेगळी होती, प्रत्येक अवयवाचं कार्य वेगळं होतं, प्रत्येक अवयवाचं कार्य इतर सगळ्या अवयवांवर अवलंबून होतं. आणि तरीही सर्व अवयवांचं हे परस्परावलंबी कार्य कमालीच्या सुसूत्रतेने चालू होतं. याचं फार आश्चर्य वाटायचं. म्हणजे आता उदाहरण सांगायचं तर आपल्या रक्तात साखर 80 ते 120 मिलीग्रॅम असते, बरोबर? ती काय आपण ठरवून ती कंट्रोल करत नाही. एखाद दिवशी पंचपक्वान्नाचं जेवण झालं तरी साखर तेवढीच राहते, एखाद दिवशी आपण उपास केला तरी साखर तेवढीच राहते. ही फक्त एक अगदी छोटीशी गोष्ट आहे. अशा लाखो क्रिया आपल्या शरीरामध्ये आपोआप होत असतात. आणि हे सगळं कसं होतं याचं कमालीचं आश्चर्य वाटत होतं. वैद्यकीय शिक्षण घेताना जैविक घड्याळांची ओळख झाली. जैविक घड्याळ म्हणजे 9 महिन्यात पूर्ण वाढ झालेलं बाळ कसं तयार होतं. जन्माला आल्यानंतर ते हळूहळू मोठं व्हायला लागतं, पण ठराविक वयाला उंची वाढायची थांबते. कोण थांबवते हे? मूल वयात येतं तेव्हा त्याच्यात हळूहळू बदल व्हायला लागतात. मुलीत वेगळे बदल होतात, मुलात वेगळे बदल होतात. हे कसं काय होतं? कालांतरानं वार्धक्य येतं, केस पिकायला लागतात, चष्मा लागतो आणि माणसाला अटळपणे मृत्यू येतो. हे सगळं आपल्या हातात काहीही नसतं, ह्याला आपल्याला काहीही कारण कळत नाही आणि हे आपोआप कोण करतं असे सतत मनात प्रश्न असायचे. त्यानंतर मग मी MD केलं, बालरोग तज्ज्ञ झाले. तेव्हा पूर्ण वाढ झालेलं बाळ हातात घेतलं की मला कमालीचं आश्चर्य वाटायचं. म्हणजे आम्ही शिकलो होतो, 2 अर्ध्या गुणसूत्र असलेल्या पेशी एकत्र येतात आणि एक पेशी तयार होते. एकाच्या 2, दोनाच्या 4, चाराच्या 8, आठाच्या 16 असा एक पुंजका तयार होतो. पण एके दिवशी म्हणजे ठराविक दिवशी एक पेशी मेंदू बनवायला घेते, एक पेशी डोळा बनवायला घेते, ठराविक दिवशी एक पेशी हृदय गुंफायला घेते, ठराविक दिवशी हृदयाचं ठोके सुरू होतात, ठराविक दिवशी बाळ पापण्या उघडतं. हे सगळं कुणाच्या आदेशानुसार चालतं असे प्रश्न सततच मनात येत होते. माझा नवरा अजय, तोही डॉक्टर आहे, MD medicine. त्यालाही वाचनाची खूप आवड आहे. त्यामुळे घरात सतत नवीन नवीन पुस्तकं आणणं, ती वाचणं, त्याच्यावर चर्चा करणं हे सततच चालायचं. एके दिवशी अजयनी रिचर्ड डॉकिन्सचं सेल्फिश जीन पुस्तक आणलं आणि हा माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरला.
म्हणजे त्या पुस्तकात सगळी उत्तरं होती असं नव्हे, परंतु ह्या दिशेने जर आपण गेलो तर आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळतील असं मला वाटायला लागलं. त्यानंतर मग आम्ही दोघांनी रिचर्ड डॉकिन्सची सगळी पुस्तकं आणली, सगळी पुस्तकं वाचली. त्यातली दोन महत्वाची पुस्तकं मला जी वाटली, ब्लाइंड वॉचमेकर आणि क्लाइम्बिंग माउंट इम्प्रॉबेबल, ही फार सुंदर पुस्तकं आहेत. माझ्या मनातल्या सगळ्या प्रश्नांना मुळापासून आणि पुराव्यासकट मला उत्तर मिळाली. म्हणजे मला कमालीचं शांत वाटलं, खूप छान वाटलं. आणि मग अर्थातच मी हे सगळं माझ्या मित्रमैत्रिणींना सांगत सुटले. माझ्या आईलाही खूप ह्याच्याबद्दल उत्सुकता होती. मग तिला सांगताना मुद्दाम मराठी शब्द वापरून, आकृत्या काढून मी तिला समजावून सांगत होते. असं करता करता मला वाटलं की आपण ह्याच्यावर एक पुस्तकच का लिहू नये, मराठीत उत्क्रांती समजावून सांगणारं मराठीत असं एक संपूर्ण पुस्तक लिहावं अशी इच्छा झाली आणि हे पुस्तक लिहिलं.
आणि मॅडम, तुम्ही आता बोललाच आहात रिचर्ड डॉकिन्स यांचे पुस्तकं आणि तर उत्क्रांतीचा सिद्धांत थोडक्यात सांगू शकाल का?
हो,
म्हणजे तो खूप मोठा असं कॉम्प्लेक्स सिद्धांत आहे, पण तरी थोडक्यात सांगू शकाल का?
सांगते, सांगायचा प्रयत्न करते.
हो.
आज आपल्याला जी वैविध्यानं नटलेली सगळी सजीव सृष्टी दिसते, म्हणजे अगदी बुरशी, झाडं, प्राणी, पक्षी, माणूस, ही सगळी सजीव सृष्टी एका मूळ सजीवापासनं निर्माण झालेली आहे. हा ऍक्च्युली उत्क्रांतीचा सिद्धांत आहे. प्रत्येक सजीवाच्या प्रत्येक पेशीत गुणसूत्र असतं. हे आपण आता ऐकून सगळ्यांना DNA वगैरे माहीत झाले. तर DNAचा रेणू असतो आणि ह्या DNAच्या रेणूमध्ये शरीर बनवण्याची, चालवण्याची, प्रजोत्पादनाची सगळी माहिती रेणूंच्या कोड भाषेत लिहिली गेली आहे. आता हे सगळं आपल्याला आश्चर्य वाटेल, पण हे समजून घेणं म्हणजे ह्याच्या इतका आनंद कशातच नाहीये खरं सांगायचं तर. आता ह्या रेणू भाषेत कशी काय लिहिली असा आपल्याला प्रश्न पडतो. तर ते आता मी थोडं समजावून सांगते. DNAचा रेणू म्हणजे कार्बनच्या रेणूंची माळ आणि त्याच्यामध्ये या माळेत एक चार प्रकारचे रेणू गुंफलेले असतात. ते थोडक्यात चार रंगांच्या मण्यांची माळ डोळ्यासमोर आणा, लांबच्या लांब, खूप लांब. याच्यात कशी माहिती साठवता येते रेणूंच्या भाषेत? तर कॉम्प्युटरमध्ये तुम्ही कशी माहिती साठवता?
0 आणि 1 या दोनच खुणा असतात, बरोबर?
हो, बायनरी.
0 आणि 1 ह्या दोनच खुणा वापरून लांबीला मर्यादा नाही, अशा लांबीत आपण कितीही माहिती साठवून ठेवतो. आपण बघतो आता कॉम्प्युटरमध्ये फक्त 0 आणि 1 ह्या दोन खुणेनी आपण प्रचंड माहिती साठवून ठेवतो, फक्त त्या लांबीला मर्यादा असता कामा नये. तसंच गुणसूत्रामध्ये ही कार्बनची लांबच्या लांब माळ आहे आणि त्यात ह्या 4 रेणूंच्या खुणेनी ही माहिती साठवलेली असते. तर थोडक्यात प्रत्येक सजीवाची वाढ, उत्पत्ती, वाढ, लय हे सगळं या माहितीनुसार होतं. आता उत्क्रांती म्हणजे एका प्राण्यापासून दुसरा प्राणी कसा जन्माला आला ते एक आपल्याला कोडं वाटतं. हे खूप गुंतागुंतीचं आहे. हे पुस्तकात खूप डिटेल, म्हणजे प्रत्येकाला एक एक प्रकरण लिहिली आहेत 15-15, 20-20 पानांची.
हो.
पण आता थोडक्यात 2 मिनिटात सांगायचा प्रयत्न करते.
हो. हो.
डीएनएच्या रेणूचा आणखीन एक महत्वाचा गुणधर्म म्हणजे डीएनएचा रेणू आसपासचे रेणू घेऊन एक्झॅक्टली आपल्यासारखी प्रतिकृती तयार करू शकतो, डिट्टो झेरॉक्स कॉपी, बरोबर? त्यामुळे एका पेशीच्या 2 पेशी होऊ शकतात. हा ह्या रेणूचा गुणधर्म आहे. आणि हे सगळं करताना केव्हा तरी क्वचित त्याच्यात चूक होते. पण क्वचित म्हणजे किती, तर 1 अब्ज झेरॉक्स कॉपी काढल्या तर एक चूक होते. इतकी कमी, इतका बिनचूक काम करतो डीएनएचा रेणू. जेव्हा ही चूक एखाद्या महत्वाच्या ठिकाणी होते तेव्हा त्या प्राण्याची रचना बदलते आणि त्याची क्षमता पण बदलते. ह्या चुकाला किंवा बदलाला म्हणायचं म्युटेशन. म्युटेशन हे पण आता ऐकून लोकांना माहीत झालं असावं.
हो.
मराठीत ह्याला म्हणतात उत्परिवर्तन. तर जेव्हा हे म्युटेशन एखाद्या महत्वाच्या ठिकाणी होतं आणि त्या प्राणाची क्षमता कमी होते, म्हणजे जीवसातत्य आणि वंशवृद्धी या दोन्हीमध्ये जर तो त्या प्राण्याचा तोटा झाला तर तो प्राणी पण मरतो आणि त्याबरोबर त्याचा तो बदलही नाहीसा होतो. परंतु ज्या प्राण्यामध्ये असा एखादा बदल त्याची क्षमता वाढवण्यासाठी उपयोगात आला, क्षमता म्हणजे उत्क्रांतीच्या भाषेत जीवसातत्य आणि वंशवृद्धी, ते तुला म्हणजे जास्त अपत्य झाली त्या बदलामुळं तो जास्त काळ जगला तर त्याला जास्त अपत्य होतात, त्या जास्त अपत्यांच्याकडे हाच गुणधर्म येतो आणि त्याला पण जास्त अपत्य होतात आणि हा गुणधर्म कालप्रवाहात टिकून राहतो.
भौगोलिकदृष्ट्या जर एकच जातीचे प्राणी एकमेकांपासून खूप लांब गेले आणि बराच काळ ते लांब राहिले तर दोन्हीही समूहामध्ये वेगवेगळे बदल होत जातात, पण त्यांच्यात पुनरुत्पादन न झाल्यामुळं हे बदल मिक्सअप होत नाहीत आणि हे बदल साठवले जातात. त्यामुळे कालांतरानं एकाचे दोन प्राणी होतात वेगळे वेगळे. थोडे दिवस त्यांच्यात प्रजोत्पादन सुद्धा होऊ शकतं, पण त्यांचं अपत्य प्रजननक्षम नसतं. म्हणजे उदाहरणार्थ घोडा आणि गाढव यांच्या समागमातून खेचर जन्माला येतं, पण खेचर प्रजोत्पादनक्षम नसतं. असेच आणखीन अनेक दिवस हे दोन प्राणी वेगळे वेगळे राहिले तर त्या दोन वेगळ्या वेगळ्या स्पेसिस तयार होतात, त्यांच्यामध्ये त्यांना पुनरुत्पादन होऊ शकत नाही. अशा रीतीने एका प्राण्यापासून दुसरा प्राणी होत जातो. हे सगळं उत्क्रांतीचा हा सिद्धांत आहे. आता मी तुम्हाला इथे एक उदाहरण देते, म्हणजे जास्त चांगलं समजेल असं मला वाटतंय. म्हणजे आपण सगळ्यांनीच लहानपणी प्रश्न लिहिलाय की जिराफाची मान लांब का झाली, बरोबर? तर आपण काय लिहिलं होतं आठवतंय?
की झाडात म्हणजे उंच झाडावरची फळं खाण्यासाठी असं काही मला नेमकं मला आठवत.
बरोबर. तर जिराफाचे पूर्वज त्यांची मान इतर प्राण्यांसारखीच होती, पण तो ज्या प्रदेशात राहत होता तिथे झाडाला उंच पानं होती, त्यामुळे ती उंच पानं खाण्यासाठी जिराफाला मान ताणायला लागायची. ताणल्यामुळं ती थोडीशी मोठी व्हायची. असं प्रत्येक पिढीत थोडी थोडी ताणत जिराफाची मान मोठी झाली, असं आपण लिहिलं होतं, आठवतंय? आपल्याला मार्क पण पडले होते, परंतु ते उत्तर चुकीचं आहे. हा एक महत्वाचा सिद्धांत आहे, इकडे लक्ष दे. म्हणजे आपण आपल्या आयुष्यात कितीही क्षमता कमावल्या तरीही त्या आपण पुढच्या पिढीमध्ये पाठवू शकत नाही. म्हणजे acquired characters are not inherited, हे फार महत्वाचं सूत्र आहे. म्हणजे एखाद्या पैलवानाच्या मुलानं स्वतः पैलवानकी केली नाही तर तो पैलवान होऊ शकत नाही, किंवा एखादा संस्कृत पंडिताचा मुलगा स्वतः अभ्यास केला नाही तर संस्कृत पंडित होऊ शकत नाही. त्यामुळे acquired characters are not inherited. त्या गुणसूत्रातच फरक व्हावा लागतो आणि तो आपोआप होतो. म्युटेशन झेरॉक्स कॉपी करताना होणाऱ्या चुकांमुळे किंवा बदलांमुळे म्युटेशन होतं आणि प्राणी वेगळा होतो.
म्हणजे एक प्रकारचा अपघात म्हणू शकू.
एक हा, आता ते पुढे सांगते मी की नुसता अपघात नाही, म्हणजे उत्क्रांती फक्त अपघाताने होत नाही.
हो.
हा, म्हणजे म्युटेशन रॅन्डम आहे, बरोबर, पण ते निवडलं जातं हे पर्यावरणाकडून. नॉन रॅन्डम सिलेक्शन म्हणजे आता आता आपण इथं जिराफाचं उदाहरण घेतलं, बरोबर. समजा एखाद्या पिल्लाची लांब मान असेल, झाली असेल म्युटेशनमुळं, पण तिथं खालीच पाला असेल, तिथल्या झाडांना वरती पानं नाही, खालीच पानं असतील, तर ते निवडलं जाणार नाही. लक्षात येत आहे? त्यामुळे रॅन्डम म्युटेशन आणि नॉन रॅन्डम सिलेक्शन, म्हणजे म्युटेशन आपोआप होतं पण त्या निवडीला पर्यावरणाचा निकष लागतो. हे उत्क्रांतीचं तत्व आहे. ओके.
आणि म्हणजे आपण असं काही सांगू शकतो की म्हणजे तुम्ही म्हणाला की 1 अब्ज म्हणजे केसेस मधनं एखाद्या वेळी, हा, तर एखाद्या एक वेळी त्यातलं म्युटेशन होतं, तर म्हणजे ते किती काळ जावा लागत असेल वेगळ्या एक स्पेसिस तयार व्हायला, असं काही याला?
प्रती काढल्या चूक होते, बरोबर. हो. हा, तर ते गंमत अशी आहे त्याची की ते कुठं म्युटेशन होतं हे महत्वाचं आहे. कारण म्हणजे प्रथिन तयार करायचं काम असतं गुणसूत्रांचं, तर एखाद्या ठिकाणी ते उदासीन असतं म्युटेशन, त्याचा त्या प्रथिनावर काही फारसा परिणाम होत नाही, त्यामुळे फार काही बदल होत नाही. पण एखाद्या ठिकाणी अगदी की ठिकाणी म्युटेशन झालं आणि त्यामुळे काही नवीन क्षमता आली तर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे एक्झॅक्टली कुठे म्युटेशन होतं त्याच्यावर खूप अवलंबून असतं. आणि ते आता पुढे सांगेन मी. फार फार मजा आहे ह्याच्यात, खूप मजा आहे. म्हणजे अभ्यास करायला सोपं नाहीये ते. हे पुस्तक माझं वाचणं सुद्धा सोपं नाहीये हे मी सांगते, पण ते जर वाचून घेतलं आणि समजलं ना तर खूपच आपल्याला छान वाटतं. म्हणजे मला तरी वाटलं.
हो, मलाही वाटलं हो. तर आणि याबद्दल सांगू शकाल की पहिला सजीव पृथ्वीवर कशा प्रकारे निर्माण झाला आणि म्हणजे निर्जीव गोष्टीतून सजीव निर्माण होण्यामागे काय प्रोसेस असते?
<laughs>
म्हणजे पृथ्वीवर पहिले तर काही नसणार ना कुठले सजीव, तर अशा कुठल्या?
आणि हे पण थोडक्यात सांगू ना.
हो हो.
<laughs> काय आहे, निर्जीवापासून सजीव कसा झाला ह्याच्या इतका अवघड प्रश्न दुसरा नाहीये. आणि असं म्हणतात की make it simple but don't make it too simple. त्यामुळे काय होतं, त्याचा गाभाच नाहीसा होतो.
हा, म्हणजे सिम्प्लिफिकेशन मध्ये इनॅक्युरसी.
खूप अच्छा सिम्प्लिफिकेशन आता होते, कारण हा प्रश्न एवढा मोठा आहे, इतका मोठा आहे, पण तरी मी थोडक्यात सांगते. ह्याच्यावर मी एक दोन प्रकरणं लिहिली आहेत, म्हणजे खूप लिहिलंय आणि खूप डिटेल लिहिलंय, पण आता खरंच आपल्याला इलाज नाही म्हणून थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते.
हो हो हो.
निर्जीवातून आपोआप सजीव निर्माण होणं हे आपल्याला अशक्यच वाटतं, बरोबर. आता फ्रेड हॉयल नावाच्या खगोलशास्त्रज्ञाचं असं वक्तव्य आहे, ते माहित असेल तुला, की प्रचंड चक्रीवादळ होऊन विमानाचे सुटे सुटे भाग एकत्र भिरभिरत एकत्र येऊन योग्य ठिकाणी योग्य प्रकारे जुळले जाऊन बोईंग 747 तयार होणं हे जितकं अशक्य आहे तितकं निर्जीवापासून सजीव तयार होणं अशक्य आहे.
हो.
आणि याचा तुम्ही पुस्तकातही उल्लेख केला.
आणि आपल्याला पटतच नाही.
हो.
पण त्याचं कारण असं आहे की आपण काय करतो, निर्जीव म्हणजे आपल्या डोळ्यासमोर दगड धोंडे येतात, बरोबर? आणि सजीव म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर प्राणी, पक्षी, माणूस येतो. मग दगड धोंड्यापासून माणूस कसा आपोआप तयार होणार हे अर्थातच आपल्याला अशक्य वाटतं. पण आपण थोडं खोलात जाऊन बघूया. सजीव याची व्याख्या कशी करता येईल, कशाला सजीव म्हणणार आपण? म्हणजे एक व्याख्या अशी केली जाते की ज्याला उत्पत्ती, वाढ आणि लय आहे, तो जन्माला येतो, मोठा होतो आणि मरतो, त्याला आपण सजीव म्हणतो. पण असे कितीतरी क्रिस्टल्स आहेत, स्फटिक आहेत की जे जन्माला येतात, हळूहळू मोठे होतात आणि एक दिवशी विरघळून जातात, पण त्यांना आपण सजीव म्हणत नाही. सजीवाची दुसरी व्याख्या आपण काय करतो की जो आपल्यासारखीच प्रतिकृती तयार करतो, बरोबर? म्हणजे अपत्याला जन्म देतो किंवा आपली प्रतिकृती तयार करतो तो सजीव. आता काही अगदी नुसते RNA रेणूचे तुकडे आहेत. आता उदाहरण घेतलं तर HIV virus. HIV virus हा RNAचा लहानसा तुकडा आहे. त्याला पेशीद्रव्य नाही, त्याला पेशी आवरण नाही, तो स्वतःची स्वतः प्रतिकृती पण काढू शकत नाही. स्वतःची प्रतिकृती काढायला त्याला इतर सजीव पेशींची मदत घ्यावी लागते, पण तरीही आपण त्याला सजीव म्हणतो. प्रत्यक्षात तो एक रेणूचा तुकडा आहे, त्याला सजीव म्हणणार त्याच्यात काहीच नाहीये. तर काय नेमकी व्याख्या की ज्याच्यामध्ये रेणूंच्या रूपात माहिती साठवली आहे, लक्षात येते का? ज्यामध्ये रेणूच्या कोड भाषेत माहिती लिहिलेली आहे तो सजीव. त्यामुळे हा म्हणजे निर्जीव आणि हा प्राथमिक रेणू RNAचा, ह्यात अगदी थोडासा धूसर फरक आहे. आपण दगड धोंडे आणि माणूस म्हणतो, तसं नाही, अनेक रेणू आणि हा रिप्लिकेटर रेणू, याच्यात माहिती आहे असा रेणू, ह्याच्यामध्ये अगदी धूसर सीमारेषा आहे. तर ही सीमारेषा साधारणपणे 4-4.5 अब्ज वर्षापूर्वी ओलांडली गेली असावी असं अंदाज आहे. अर्थात हा अंदाजच करावा लागतो, त्यावेळचा पुरावा किंवा साक्षीदार कोणी उपलब्ध नाही, पण तरी ह्याला खूप आपल्याला पुरावे मिळतात. आणि हाच सध्या आहे की 4-4.5 वर्षापूर्वी पृथ्वी कशी होती किंवा पृथ्वीवरचं वातावरण कसं होतं, तर पृथ्वी नुकतीच थंड व्हायला लागली होती. पृथ्वीवर मोठे मोठे जलाशय होते.
वातावरणात कार्बन डायऑक्साईड, हायड्रोजन, मिथेन आणि इतर काही सेंद्रिय वायू होते. तेव्हा वातावरणात प्राणवायू नव्हता, कारण प्राणवायू वनस्पतींच्या जन्मानंतर वातावरणात आला आणि वनस्पती पण तेव्हा नव्हते, तेव्हा प्राणवायू पण नव्हता, ओझोनचं कवच पण नव्हतं. त्यामुळे भरपूर अल्ट्राव्हायोलेट रेज पृथ्वीवर येत होते. आकाशात विजेचं तांडव होतं, त्यामुळं विद्युत ऊर्जा मिळत होती. आणि समुद्र मोठ्या मोठ्या जलाशयामध्ये असे प्रचंड मोठे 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 राक्षसी रेणू तयार झाले. आज जर असे रेणू तयार झाले आपोआप, तर जीवजंतू त्याच्यावरती हल्ला करून ते त्याचे बारीक बारीक तुकडे करून टाकतात. पण त्या काळी जीवजंतू पण नव्हते, त्यामुळे समुद्रामध्ये बराच काळ हे अशा मोठ्या मोठ्या रेणूंचं क्रीडा चालू होती. म्हणजे बराच काळ म्हणजे बराच, त्याचं काही आपल्याला गणित नाही, माहिती नाही किती काळ, पण रेणूंची बनत बिघडत घडत मोडत अशी रेणूंची क्रिया चालू होती. त्यातनं अनेक वेगवेगळे रासायनिक गुणधर्म असलेले रेणू तयार झाले. आता बघ, सोडियम हा पाण्यात टाकला की नाचायला लागतो, माहिती आहे ना, शाळेत प्रयोग केलाय आपण. क्लोरीन हा साधा वायू आहे, पण सोडियम आणि क्लोरीन एकत्र येतं तेव्हा मीठ तयार होतं, पांढरं शुभ्र स्फटिक रूपात Sodium chloride.
Sodium chloride.
Carbon, hydrogen आणि ऑक्सिजन हे किती वेगळी वेगळी मूलद्रव्य आहेत, पण ते जेव्हा ठराविक त्यांची जोडणी होते तेव्हा C6H12O6 म्हणजे साखर तयार होते, बरोबर. आणि सगळ्यांचे गुणधर्म किती वेगळे वेगळे आहेत मूळ गुणधर्मापेक्षा. तसं कॉपर सल्फेट मोरचूद विषारी आहे, नायट्रिक ऍसिड हात लागेल तिथं ते स्पर्श होईल तिथं जाळत जातं. असे खूप वेगवेगळ्या गुणधर्मांचे रेणू तयार झाले. त्यात एक रेणू असा तयार झाला की जो आसपासच्या रेणू आपल्यासारखेच रेणूंना आकर्षित करून घेऊन त्याची कॉपी करायला लागला. त्याला म्हणायचं रेप्लिकेटर रेणू. म्हणजे RNA नव्हे, RNA हा बराच प्रगत आहे त्या मानाने, इतका हा प्राथमिक रेणू. पण एकदा हा स्वतःचे साचे काढायला लागला म्हणल्यानंतर त्याच्यामध्ये उत्क्रांतीचं तत्व रुजलं गेलं. उत्क्रांतीचं तत्व अगदी साधं आहे, टिकेल तो टिकेल. त्यामुळे जे साचे टिकायला लागले, जे साचे आपल्यासारखे जास्तीत जास्त साचे तयार करायला लागले, ते कालोघात पुढे निवडले गेले निसर्गाकडून. या साच्यात हळूहळू बदल होत होत RNAचा रेणू निर्माण झाला. म्हणजे हा रेप्लिकेटरच आहे RNA, पण हा पहिल्या प्राथमिक रेणूच्या मानाने बराच प्रगत रेणू आहे. RNA हा DNA सारखाच आहे, फक्त DNA पेक्षा त्याच्यातले न्यूक्लिओटाइड्स वेगळे आहेत. DNA पेक्षा हा खूप छोटा आहे आणि ह्याच्या प्रती काढताना खूपच चुका होतात, म्हणजे DNA इतका परफेक्ट नाहीये. पण तरीही RNA मध्ये दुसरा एक गुण आहे की RNA हा थोडासा प्रथिनासारखा पण काम करतो, त्यामुळे कोंबडी पण आणि अंड पण असा असलेला हा RNA रेणू आहे. शरीर पण आणि माहिती पण असा असलेला हा रेणू आहे. तेव्हा बराच काळ पृथ्वीवर RNA रेणूंचं राज्य होतं आणि ह्या RNA मध्ये म्युटेशन होऊन DNA तयार झाला आणि आज सगळ्या प्राण्यांच्या मध्ये हा DNA आहे. DNA शिवाय आज सजीव सृष्टी अस्तित्वात नाही. तर अशा प्रकारे पहिल्या सजीवापासून माणसापर्यंतची उत्क्रांती झालेली आहे. <laughs>
आणि ती म्हणजे 400 कोटी वर्ष तुम्ही म्हणालात.
4 अब्ज.
हा, म्हणजे तेच 4 अब्ज म्हणजे 400 कोटी ना.
अजून एकशे हे जास्त मला वाटते. अब्ज म्हणजे 9 0 ना?
हो,
मिलियन म्हणजे 6 0, अब्ज म्हणजे 9 0.
हो, 400 कोटी. हो. आणि मॅडम, म्हणजे आता पृथ्वीवर निर्जीवांपासून सजीव म्हणजे आपण असं म्हणू शकू तयार झाले, तर इतर ग्रहांवर अशा पद्धतीने काही उत्क्रांती होऊ शकते का? म्हणजे विश्व तर खूप मोठं आहे ना, तर अशा पद्धतीने इतर ग्रहांवर काही होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं का?
हो, म्हणजे इतर ग्रहावरूनच सजीव पृथ्वीवर आला असंही एक मत आहे, असं बऱ्याच लोकांना वाटतं किंवा अशी शंका अनेक वेळा व्यक्त केली आहे. त्याचं कारण उल्का जेव्हा अवकाशातून पडतात आपल्याकडं, त्या उल्कांचा जेव्हा तपास केला तेव्हा असं लक्षात आलं की त्या उल्कांच्या मध्ये प्रथिनाचे मूलघटक अमिनो आम्ल ज्याला म्हणतो आपण, तर ती सापडली उल्कांमध्ये. ही अमिनो आम्ल आपण प्रयोगशाळेत तयार करू शकतो साध्या साध्या रेणूंपासून. परंतु ह्या अमिनो आम्लामध्ये दोन प्रकार असतात, एक लिव्हो आणि डेक्स्ट्रो, म्हणजे डावीकडे वळलेले उजवीकडे वळलेले असं. पण सजीव सृष्टीत जी अमिनो आम्ल आहेत ती सगळी लिव्हो आहेत आणि ह्याच्यात सापडलेली, उल्कात सापडलेली अमिनो आम्ल ही लिव्हो पण आहेत आणि डेक्स्ट्रो पण आहेत, म्हणजे अजैविक आहेत. तसंच फॅटी ॲसिड्स पण उल्कात सापडली आहेत जी सजीव सृष्टीमध्ये असतात. फॅटी ॲसिड्समध्ये कार्बन एकतर सम असतात किंवा विषम नंबरमध्ये असतात. सजीवांच्यात आपल्या जे आहेत फॅटी ॲसिड ते सगळे सम नंबरमध्ये कार्बन आहे, पण उल्कांमध्ये जे सापडले ते सम आणि विषम दोन्ही प्रकारे होते, म्हणजे ते अजैविक होते.
आणि परग्रहावरून हा आला असेल जीव असं समजा अगदी आपण मानलं तरी तो परग्रहावर कसा तयार झाला हा प्रश्न आहेच ना. मग तो प्रश्न परग्रहावर सोडवण्यापेक्षा पृथ्वीवरच सोडवलेला बरा असं मला वाटतंय. आता तुझा पुढचा प्रश्न आहे काय, परग्रहावर जीवसृष्टी असेल का?
हा, अशा पद्धतीने होऊ शकतं का उत्क्रांतीचा जसं पृथ्वीवर?
अगदीच होऊ शकतं. कारण आपण आताच म्हणलं की अवकाशात आलेल्या उल्कांमध्ये अमिनो आम्लाचे मूलघटक सापडले, फॅटी ऍसिडचे मूलघटक सापडले. इतकंच काय, हल्ली प्रयोगशाळेत प्रयोग करताना न्यूक्लिओटाइड्स म्हणजे मी जे चार मणी म्हणले ना डीएनए मध्ये, चार रेणू ज्याच्यात भाषा आपण गुंफली, ते न्यूक्लिओटाइड्स तयार करण्यात पण शास्त्रज्ञांना यश आलंय. त्यामुळं जर इतर ग्रहांवर पोषक वातावरण असेल तर प्राथमिक रेप्लिकेटरपासून सजीव निर्माण होऊ शकेल, पण तो प्राथमिक रेप्लिकेटर पासूनच निर्माण होणार सजीव, एकदम नाही निर्माण होणार, उत्क्रांतीच होत होत निर्माण होणार. आता तो रेप्लिकेटर कसा असू शकेल याचाही आपण थोडासा अंदाज बांधू शकतो. पृथ्वीवरील रेप्लिकेटर, आपल्या डीएनएचा रेप्लिकेटरमध्ये ते बेसिक त्याचं आवश्यकता कार्बन रेणू आहे. त्याचं वैशिष्ट्य काय, तर कार्बनच्या चार व्हॅलन्सीज आहेत कार्बनला. त्यामुळे एकाला एक जोडून त्याला पुन्हा तीन जोडून त्याला जोडून अशी जशी लांबच्या लांब साखळी करता येते किंवा असं शीट पण बनवता येतं. त्यामुळे त्याच्यामध्ये रेणू गुंफून माहिती साठवणं हे सोपं आहे. कार्बनची खूप मोठी माळ करता येते. तसाच अजून एक रेणू आहे, नाही मूलद्रव्य आहे, ते म्हणजे सिलिका. सिलिकाची पण व्हॅलन्सी 4 आहे. त्यामुळं इतर ग्रहावर कार्बन असेल तर कार्बन पासून होऊ शकेल, नाहीतर सिलिकापासून सुद्धा सजीव निर्माण होऊ शकेल आणि कदाचित झालाही असेल, हू नोज. <laughs>
हे म्हणजे विज्ञान साहित्यात वगैरे यावर खूप असतं, म्हणजे ते एकदमही खोटं नाही असं, म्हणजे ती शक्यता एकदम खोटी नाही आहे.
हो, कल्पनेत तर आहे, कल्पनेत आहे, प्रत्यक्षात आहे की नाही बघायला पाहिजे.
हो, पण म्हणजे ती शक्यता एकदम खोटी नाही.
शक्यता आहे, शक्यता आहे.
हा.